नमस्कार मित्रांनो, आपल्या स्वामी कृपादृष्टी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या घरात रोज दिसतो. लाल मुंग्या, काळ्या मुंग्या आणि भिंतीवर दिसणारी पाल, या गोष्टी घरात असणं शुभ की अशुभ? किचनमध्ये यांचं दिसणं काही खास संकेत देत असतं का? आणि जर हे घरात असतील तर त्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी काय उपाय करायचे? आज या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजची माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. एक. Lal mungya शुभ की अशुभ? ज्योतिषशास्त्रानुसार घरात लाल मुंग्या दिसणं हे आर्थिक संकटाचं लक्षण मानलं जातं. याचा अर्थ असा होतो की येत्या काळात तुमच्या घरात आर्थिक नुकसान होऊ शकतं किंवा खर्च वाढू शकतो. त्याचप्रमाणे लाल मुंग्या कर्ज वाढण्याचं किंवा अचानक एखाद्या मोठ्या समस्येचा संकेत देतात. घरातील सुखशांती आणि शांतता भंग होण्याचंही हे लक्षण मानलं जातं. दोन. काळ्या मुंग्या शुभ की अशुभ? लाल मुंग्यांच्या अगदी उलट काळ्या मुंग्या घरात असणं खूप शुभ मानलं जातं. याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात लवकरच धनलाभ होणार आहे, तुमच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. काळ्या मुंग्या घरात असणं हे सुखसमृद्धी, ऐश्वर्य आणि आनंद येण्याचं लक्षण आहे. जर काळ्या मुंग्या तुमच्या स्वयंपाकघरात अन्न खाताना दिसल्या तर याचा अर्थ तुमच्या घरात लवकरच धन आणि समृद्धी येणार आहे. तीन. स्वयंपाकघरात पाल दिसणे शुभ की अशुभ? घरात पाल दिसणं सामान्य आहे, पण स्वयंपाकघरात तिचं दिसणं शुभ मानलं जातं. स्वयंपाकघर हे अन्नाचं आणि लक्ष्मीचं स्थान आहे. येथे पाल दिसणं म्हणजे घरात अन्नधान्याची कधीच कमतरता भासणार नाही असा विश्वास आहे. हे घरात समृद्धी आणि बरकत येण्याचं लक्षण मानलं जातं. पण जर पाल भांड्यात किंवा स्वयंपाकाच्या वस्तूंमध्ये पडली तर ते अशुभ मानलं जातं. यामुळे आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ शकतात. चार. मुंग्या आणि पाल यांना घरातून काढण्यासाठी उपाय. मुंग्यांसाठी उपाय. तुम्ही लिंबाच्या पाण्याचा वापर करू शकता. मुंग्या असलेल्या जागी लिंबाचं पाणी शिंपडल्यानं मुंग्या निघून जातात. काळी मिरी किंवा लवंगाची पावडर मुंग्यांच्या मार्गावर टाकल्यास त्या परत येत नाहीत. चॉकचा वापर करून तुम्ही मुंग्यांचा मार्ग बंद करू शकता. पालेसाठी उपाय. पालेसाठी कॉफी पावडर आणि तंबाखूचं मिश्रण तयार करून तिच्या मार्गावर ठेवल्यास ती दूर जाते. अंड्याची टरफले ठेवूनही पालला दूर करता येते. लसूणची एक पाकळी पालेच्या ठिकाणी ठेवल्यानं तिचा वास तिला दूर ठेवतो.
तर मित्रांनो, ह्या होत्या आपल्या घरात दिसणाऱ्या मुंग्या आणि पालेबद्दलच्या काही महत्त्वाच्या गोष्टी. Lal mungya अशुभ असल्या तरी त्यांना मारण्याऐवजी घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. आणि काळ्या मुंग्या शुभ मानल्या तरी जास्त प्रमाणात झाल्या असतील तर त्यांनाही बाहेर काढायला हरकत नाही. लक्षात ठेवा, ह्या गोष्टी फक्त संकेत आहेत. तुमचं भाग्य तुमच्या कर्मावर अवलंबून असतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या स्वामी कृपादृष्टी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.